व्यक्तीने किंवा पेशंटने हे पाहिलं पाहिजे की आपल्याला ते प्रोव्हिजनमध्ये आपण बसतो का. कारण ही तरतूद कायद्यामध्ये का बरं आणली आहे की ज्याच्याकडे असं नको व्हायला की ज्याच्याकडे पैसे आहेत तोच फक्त जिवंत राहू शकतो किंवा ज्याच्याकडे इन्शुरन्स आहे तोच फक्त बरा होऊ शकतो किंवा जिवंत राहू शकतो, ज्याच्याकडे पैसे नाही तो काय करणार. मग त्याच्यासाठी ही कायद्याने तरतूद आणलेली आहे महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ॲक्टमध्ये, ज्याच्यामध्ये रिझर्वेशन ऑफ बेड सांगितलेले आहे आणि त्यामध्ये इकॉनॉमिकली जे weaker sections of the society जे तुम्हाला 10-10%चा रेशो सांगितला त्या पद्धतीने ऑलरेडी प्रोव्हिजन दिलेली आहे.
बरोबर.
प्लस ह्याच्यामध्ये जर का एखादं ट्रस्ट हॉस्पिटल असेल, मी एक पर्टिक्युलर ट्रस्ट हॉस्पिटलचं नाव घेत नाही, पण एखादं ट्रस्ट हॉस्पिटल असेल आणि तिथे जर का एखादा पेशंट गेला आणि त्याला जर का डिनाय केलं, युजली प्रॅक्टिस अशी आहे की बरेच सारे हॉस्पिटल असे कंप्लेंट्स आलेले आहे बरंच, पण रेकॉर्डवरती कुठे असं स्पेसिफिकली आलेलं नाही आहे.
अच्छा.
तर ह्यामध्ये बऱ्याच वेळेस काय होतं, हॉस्पिटल डिनाय करतं की आमच्याकडे Bed नाही आहे, आमच्याकडे Bed रिकामे आहे, रिकामे नाही आहे, आमच्या इथे पेशंट्स आहे ऑलरेडी, आणि ते जे रिझर्वेशनमधले बेड्स आहेत ते पण ते फुल कॅटेगरीत दाखवतात. मग अशामध्ये कायद्याने काय म्हटले की जर का तुम्हाला असं वाटलं की असं सगळ्या गोष्टी एक्झिस्टन्समध्ये होत आहे, then he can approach to the charity commissioner.